मी मी काशीनाथ गणपत चव्हाण, इ- मुक्काम पोस्ट इंदोरी, तालुका मावळ तालुका मावळ इंदोरीचे राहणार आहे. शेतकरी आहे आणि मला पूर्वीपासून मोदी साहेबांचा अभिमान आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी दहा वर्षे भरपूर काम केले, अजून पण ते काम करणार आहेत. त्या मोदी सरकार मोदी साहेबांना जास्त हे निवडून येण्यासाठी बारणे हेच उमेदवार चांगले आहेत असं आम्हाला वाटतं आणि ते चाळीस ते पन्नास हजार मतांनी मावळ तालुक्यातून लीड घेतील. मोदी सरकारकडून आम्हाला जवळजवळ दहा वर्ष झाले, जसं ते सरकार त्यांचं आलं तसं आम्हाला दो शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये पेन्शन मिळते महिन्याला, म्हणजे वर्षाला सहा हजार. त्याच प्लस त्याच प्लसवर महाराष्ट्र सरकारने सुद्धा आता दोन हजार म्हणजे सहा हजार रुपये मानधन देण्याचं त्यांनी दिले आणि मिळलं पण आहे आम्हाला. त्याच्याकरता आम्हाला मोदी सरकारच पुढं पाच वर्ष पाहिजे म्हणून आम्ही बारण्याला मत बारणे हे उमेदवारचा व्यवस्थित वाटतं आहे आम्हाला.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.